तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, हे बघा आमच्या शेठच्या डोक्यावरती केस नाही तरी 5-10 मिनटं केस निसता असं <laughs> कंगवा मारत बसेल. तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आता रायगड येथे. रायगड येथील तला तालुक्यामध्ये आमचा इव्हेंट चालू आहे, तर तिकडे चाललो आहे. हे बघा इकडे
बाय.
पोटालेट घेतले, इकडे बॅग आहेत कॅमेऱ्याच्या आणि इकडे पण माझी कॅमेऱ्याची बॅग आहे, दाखवतो.
चाललो.
इकडे ठेव. बॅगा बघा किती आहेत. तुम्ही बोलायला असं का चालेल. आता जायचं तर पिकनिकसाठीच दोन्ही पण आपला इव्हेंट पण होईल आणि पिकनिक पण होईल थोडीफार. तर बघूया.
बॅगा या पाठीमागे टाक.
आपली CNG गाडी हे बाई, हे आहे, एवढं सामान भरलं, एक वरती ठेवले बॅग. शपथ टाकाक. हे व्हिडिओ कॅमेऱ्याची बॅग, तिकडे माझी फोटोची बॅग, कपड्यांच्या बॅग आहेत आमच्या. एक साईडला ठेव बॅगा आणि तुला बसायला. चला. आणि इकडे संदीपची फॅमिली वाट बघते, वाट बघते म्हणजे बाय बाय करते. चलो.
चलो.
जायचं होतं सकाळी, पण काही कारणास्तव आम्ही दुपारी निघतोय. 1 वाजलाय आताशी. आता मस्त संदीपच्या घरी जेवण वगैरे केलंय आम्ही आणि जेवण करून आता निघतोय. CNG भरतो थोडा थोडाफार, म्हणजे फुल अर्धी टाकी आहे, अर्धी टाकी भरायची. चला, ॲक्च्युली CNG भरायला थांबलोय, पण CNG भरायसाठी लाईन आहे. इथं जातील अजून आम्हाला 15-20 मिनटं जातील तरी पण CNG भरण्यासाठी. 3 कांडे आहेत तरी पण 107 किलोमीटर चालले. आता बघूया फुल CNG करतो आणि किती किलोमीटर चालते ते बघायला लागेल. जास्त काय रनिंग आपली फक्त किती 120 किलोमीटर आहे, 120 130 आहे. येऊन जाऊन म्हणजे 260. आणि तिथे काय फिरणार ते वेगळे, म्हणजे आपल्याला अजून एकदा टाकी फुल करायला लागेल कुठेतरी. चला मस्त जाऊया आपण एन्जॉय करत. कुठे नदी भेटली तर मस्त उन्हात नदीमध्ये पण आंघोळ करूया. उद्या तसा थोडा टाईम आहे आणि बाजूलाच नदी आहे, तिकडे नदीवरती पण जाऊया आपण आंघोळीसाठी. तर हा ब्लॉग मी 2 पार्टमध्ये बनवणार आहे. 2 पार्ट होतील आपल्या या ब्लॉगचे. चलो, मी संदीप आणि धीरज आहे. अजून एक चौथा होता, पण तो जरा आम्हाला इव्हेंट जास्त असल्या कारणाने तो आला नाही. याचा भाचा, भाचा नाही सॉरी, पुतण्या हर्ष. मस्त आता आम्ही रमत गमत चाललोय, मस्त फ्रेश होऊन. रोडचं काम पण चालू आहे, बघा कसं चालू आहे काम. ॲक्च्युली हा रोड जास्त काही टिकणार नाही, कारण की पाहिजे तसा बनवला नाही रोड. थोड्याच वर्षात हा सगळे खड्डे पडण्यात या रोडला. वरच्या वर काम केलंय.
आत्ता आम्ही माणगावमध्ये पोहोचलोय. माणगावमध्ये पोहोचलोय म्हणजे माझी मेवणे तिकडे गेलतो माणगाव येथे. मस्त आंबे वगैरे खाऊन आलोय मेवणीच्या इथून. साडू आम्हाला आंबे देत होता, पण आम्हाला अजून 2 दिवस इकडे इव्हेंटला लागतील म्हणून आंबे काही घेतले नाही आम्ही. गाडी ठेवली असते तरी पण खराब झाले असते उन्हातून, त्याच्यामुळे आंबे घेतले नाही. तर नक्कीच हे व्हिडिओज मेवणीने किंवा साडूने बघितले तर येता वेळी आंबे घेऊन या. <laughs> पनवेलला जेवढे भेटतील तेवढे आंबे घेऊन या, नक्कीच घ्या. मस्त गोड लागले आंबे पण, गोड गोड आहे. तुला कसे वाटले आंबे खायला?
एकदम मस्त.
मस्त. मी तर पूर्ण म्हणजे खापा केले ना, पूर्ण खाल्ले सगळे. अजून देत होते पण नको, जास्त आंबे खाल्ले तर एकदम फोडे पण येतील, गरमी उठेल अंगावरती, त्याच्यामुळे काही खाल्ले नाही. रायगड दर्शन, इथून रायगड किल्ला दिसतो. समोरच रायगड किल्ला दिसतो. आणि इकडे पावसाळा चालू झाल्यानंतर एक नंबर ऑसम काय हे दिसतो लोक. चला, फायनली मी लोकेशनला पोहोचलोय आणि आत्ता आलोय नदीवरती इकडे आंघोळ करण्यासाठी. चेहरा बघा किती घामाने वाट लागले पूर्ण चेहऱ्याची. मस्त इथं आंघोळ करायची, आता पवायचं इथे. हे बघा, काढा काढा कपडे काढा तुम्ही. हे हे कुठे गेला? हे आहे. आज तुझ्या बायकोलाच दाखवतो ना. पाणी पण मस्त आहे, शुद्ध रे. टाकू का उडी इथनं अशीच? आणि हे कार्टून आधीपासूनच आहेत. वेगळं नवीन वेगळा. थांब जरा. दोघे पण गेलेत आतमध्ये, आता माझी माझी वेळ आहे.
Incoming voice.
मस्तच. गेला गेला, डुबला डुबला डुबला. तर मित्रांनो बघा, हा इकडे असा लोकेशन आहे आपल्या रायगड कोकणातील तला तालुक्यामध्ये.
नवरदेव दाखवतो तुम्हाला. देवाच्या हल्दीला देवाबाईची हळद आहे इकडे. हा आपला मित्र आहे देवाबाई, याची हळद आहे आज आणि आम्ही याच्या हळदीसाठी कोकण इथे तला तालुक्यामध्ये आलेलो आहे. आत्ता आज उतण्याचा दिवस आहे आणि उद्या हळदीचा दिवस आहे. तर उद्या हळद जेमतेम 10 वाजेपर्यंत नाचवणार, नंतर तिथून मग परभणीसाठी लग्नासाठी जाणार आम्ही. तर मस्त एन्जॉय करू आम्ही 2 दिवस, 2 दिवस नाही, 3 दिवस एन्जॉय करणार आम्ही इथे मस्त. चला आता आता डान्स चालू होईल आमचा. डान्सचा तुम्हाला थोडा फुटेज दाखवतो, नंतर पुढचे काय काय चांगले व्हिडिओ असतील ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आत्ताच आम्ही आंघोळ वगैरे केले नदीवरती जाऊन, मस्त फ्रेश झालोय. आता थोडं त्याला मार्केटमध्ये चाललोय नाश्ता करण्यासाठी. 10चा मुहूर्त आहे हल्दीचा. तो 10चा मुहूर्त झाला का बघूया. दुपारी परत आपल्याला वेळ मिळेलच, तर परत एकदा आपण आंघोळीला जाऊयात नदीवरती, मस्त चिल्ड होऊ. गरमी पण भरपूर आहे, मे महिना चालू आहे, एंडिंग चालू आहे. तर कालपासून मजाच करतोय आम्ही. बघूया, आज रात्री पण मस्त एन्जॉय केलंय. चला तर जाऊया, नाश्ता करतो आम्ही. आणि चला आता चंडिकाईच्या मंदिरात जाऊया दर्शन घेण्यासाठी. मस्त नवसाला पावणारे मंदिर आहे हा इकडे. मस्त सुंदर असं मंदिर आहे चंडिकाईचं. लोकेशन पण भारी आहे इकडे. वैभव, कधी उघडतं? माझ्या घरी आलोय सकाळ सकाळ नाश्ता करण्यासाठी, भुर्जी पाव आणि महिंद्रा. हा बघा, हा महिंद्रा शेठ. उघडा उघडे उघडे आहेत शेठ आमचे. गाडी पण धुवून झाली आमची चकाचक. आमची धन्नो चकाचक झाली आज. एक किती, एक दीड महिन्यात ना, एक दीड महिन्यातून धुतली असेल गाडीला.
अजून 5 तास 250 किलोमीटर जायचं आहे अजून. बापरे, हालत बेकार झाले. 5:30 वाजले आणि 5:11 वाजतील तर अजून. थोबाडा बघा यांची. 12 तास झाले गाडीतच बसलेत अजून. ऑर्डरला चालेत, ऑर्डरला. कुठे? परभणी. परभणीला झाले, परभणी.
बघा वराड आमचं.
इथे असं झोपून त्या रात्री इथे झोपलेलो मी खाली. इथे काय काय म्हणतात?
नशीब.
कसे नसीब आहे. हे दोघे इथे वरती झोपलेले आणि मी खाली झोपलेलो इकडे. ऑर्डर इव्हेंट परभणी. रात्रीची सोय करायला लागेल. चला, आत्ता संभाजीनगर पर्यंत आलोय आपण. पुढे आलोय त्याच्या.
जालना.
जालना, जालना. हे दोन आमच्या बसवाल्यांचे नाटकं बघा काय चाललंय. हॉर्न वाजवतोय. हे इकडे आमची बस आहे, इकडे आहे. दोघं पण खेळतायत, खेळतायत. हा आहे आमचा आजचा लोकेशन परभणी येथील. सँडी भाई. फायनली सगळा पॅकअप झालेला आहे आणि इथे थोडेसे फोटो राहिलेत, तेवढे काढून घेतोय. मित्रांनो, इथं 7:30 वाजले तरी अजून निघत नाही. आमचा दुसरा कार्यक्रम चालू होतोय आता हल्दीचा आणि इकडे अजून फोटोशूट चालू आहे इकडे.
आणि परत इथून आपल्या लोकेशनला पोहोचण्यासाठी जवळजवळ 13 तास तरी जातीलच. आणि आपल्या अपोजिटला होते हे मित्र. नाव काय भावा तुझा? विष्णू. तुझा? वैभव. असे दोन मित्र होते आपले अपोजिटला. <clears throat> मस्त आम्ही काम केलं आहे मिळून, चौघे मिळून. तर चला मित्रांनो, आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे डबल. आता पुन्हा एकदा भेटू आपण आपल्या नवी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता इथेच ही व्हिडिओ थांबतो. जाता वेळी काय व्हिडिओ करण्याचा म्हणजे काय असेल, लोकेशन चांगलं असेल तर करेन, नाही तर आता बाय, गुड नाईट. चला.